बदलापूरच्या वेशीवरून वाहणारी बारवी नदी व त्या नदीकाठी खूप सारे हिडन स्पॉट्स लपलेले आहेत. असंच एक ठिकाण म्हणजे बदलापूर टिटवाळा रस्त्याला बारवी नदीकाठी वसलेलं दहागावमधलं परमहंस आश्रम. सर्व बाजूला जंगलांनी वेढलेला आश्रम परिसर खूपच शांत आहे. सोबतच तिच्या काठाने संथ वाहणारी बारवी नदी परिसराच्या सौंदर्यात आणखी भर टाकते. नमस्कार, मी Dinesh Navle. या व्हिडिओमध्ये परमहंस आश्रम, तिथला शांत परिसर व बाजूने वाहणारी बारवी नदी पाहणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता मी उभा आहे टिटवाळा बदलापूर रोडला आणि हा जो आपल्या मागचा जो रस्ता आहे तो बदलापूरवरून आला आहे आणि तो इकडे हा रस्ता टिटवाळ्याला जातो. सध्या मी आता उभा आहे बदलापुरातल्या दहागावमधल्या बारवी नदीच्या पुलावर. या पुलावरून आपण बऱ्याच वेळा व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही माझ्या मागे ही बारवी नदी पाहू शकता आणि या बारवी नदीच्या काठावरतीच इकडून एक 2 मिनिटावरती शंकरांचं कपाळेश्वर महादेव म्हणून एक मंदिर आहे. त्या मंदिरावर आपण याच्या अगोदरच एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि ज्या वेळेला आम्ही बदलापुरातले मित्र भंडारदराला जात होतो त्यावेळेला सुद्धा तुम्ही हा पूल पाहिला असणार. इकडून एक 5 मिनिटांच्याच अंतरावरती एक परमहंस म्हणून एक आश्रम आहे. तो आश्रम आणि आजूबाजूचा परिसर खूप छान आहे आणि त्या परिसरात एक शिवमंदिर आहे छोटंसं. ते शिवमंदिर, तो आश्रम आणि बाजूने वाहणारी बारवी नदी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता या रस्त्यावरती वाहनांची इतकी फारशी वर्दळ नाही आहे आणि इकडे तुम्ही पाहू शकता ही बारवी नदी संथपणे वाहून येते. हीच पुढे बदलापूरला जाते आणि उल्हास नदीला मिळते.
बदलापूरपासून साधारण 15 ते 20 मिनिटांचा प्रवास करून आल्यावर या पुलावर पोहोचलो.
तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपली साथ करायला आलेला आहे आपला विकेश भाऊ.
हाय, कसे आहात मंडळी? मजेत ना?
तर कसं झालं गणपती, गावचे गणपती?
मस्त छान गणपती झाले, छान मस्तपैकी 10 दिवस आनंदात गेले मस्तपैकी गणपती बाप्पांच्या सहवासामध्ये आणि खूप धमाल केली गावाला.
गावची धमाल आम्ही पाहिलीच तुझ्या व्हिडिओमधून. आणि आता विसर्जनानंतर back to Mumbai, back to work.
Back to Mumbai,
Back to work म्हणजे आपला हा वर्क आता.
आता मुंबईचे व्हिडिओ बघायला भेटतील.
हा, चला आता विकेश भाऊंसोबत आपण जाऊया त्या आश्रमाला आणि बारवी नदीच्या काठी.
चलो, let's go.
पुलावर थोडं थांबून मग पुढच्या प्रवासाला निघालो. आजूबाजूच्या हिरवळीमधून अरुंद रस्त्याने वाट काढत प्रवास करतोय.
तर मित्रांनो, मगाशी मी ज्या कपाळेश्वर महादेव मंदिराचा तुम्हाला उल्लेख केलेला त्याचं प्रवेशद्वार तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खाली गेल्यानंतर आहे. आणि हा सरळ रस्ता एक 2 मिनिटावरती आपल्याला त्या आश्रमाकडे घेऊन जातो. मला असं वाटतं हा तिकडेच ते आश्रम आहे.
तिकडून मग काही पावलांवरच उजवीकडे आश्रमाला जाण्यासाठी वळालो. पुलापासून फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये या ठिकाणी पोहोचलो.
आपण मुख्य रस्त्यापासून आता आत वळालेलो आहोत आणि कच्चा रस्ता आपल्याला लागलाय. समोरच तुम्ही आश्रमाचा मुख्य प्रवेशद्वार पाहू शकता, परमहंस आश्रम, आणि वर भगवान शंकरांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. या प्रवेशद्वारामधून आपण आता आत जाऊया आणि परिसर पाहूया.
प्रवेशद्वारामधून आत आल्यावर मुख्य आश्रम आणखी थोडा आतमध्ये आहे, त्यामुळे याच कच्च्या रस्त्याने पुढे निघालोय. पुढे आल्यावर वळणावळणाची व काहीशी घनदाट झाडाझुडपांची वाट लागली. मुख्य प्रवेशद्वारापासून मिनिटभराच्या आत आश्रमापाशी पोहोचलो. तिथे पोहोचल्यावर गेटबाहेर उजव्या बाजूला गाडी पार्क केली. आश्रमात प्रवेश करण्यासाठी छोटंसं लोखंडी प्रवेशद्वार पार करून जावं लागतं. लोखंडी प्रवेशद्वारावर आश्रमाचं नाव कोरलंय. लोखंडी प्रवेशद्वारामधून आश्रम परिसरात प्रवेश केला. प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला मुख्य आश्रम व साधूंचं निवासस्थान आहे. मुख्य प्रवेशद्वारासमोर सप्तर्षी ध्यानस्थळाची नवीन वास्तू निर्माण होते. काही पायऱ्या उतरून त्या वास्तूमध्ये आलो. एका पत्र्याच्या शेडमध्ये मोकळा खुला सभागृह व मागे एका रांगेत सप्तर्षींच्या मूर्त्या आहेत, ज्यांचं काम अंतिम टप्प्यात आलंय. त्यांच्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज व दत्तगुरूंच्या देखील मूर्त्या आहेत. या आश्रमाच्या देशभरात, खास करून उत्तरेत बऱ्याच शाखा आहेत. तिकडून बाहेर नजर टाकली. बाजूला संथ वाहणारी बारवी नदी व त्याचा काठ दिसला. इकडून नदी घेत असलेलं नागमोडी वळण स्पष्टपणे दिसतंय.
हॉलच्या उजव्या बाजूला थोड्या दूरवर याच नदीच्या काठावर वसलेलं कपाळेश्वर महादेव मंदिर दिसतंय. तिथपर्यंत जाण्यासाठी बाजूलाच पायऱ्या आहेत, पण त्याचं प्रवेशद्वार सध्या बंद आहे. हॉलमधून मग बाहेरच्या परिसरात आलो. तिथून डाव्या बाजूला निघालो. पुढच्या वाटेवर कुंपण घातलेलं आहे व परिसरात सर्वात मागे छोटंसं मंदिर दिसतंय. त्या कुंपणामधून मंदिरापर्यंत जाणाऱ्या वाटेने निघालो. मंदिरापर्यंत जाणाऱ्या परिसराचं निरनिराळ्या आकर्षक झाडाझुडपांनी सुशोभीकरण करून छोट्याशा उद्यानात रूपांतरित केलंय. सोबतच रात्रीच्या वेळी बसवलेल्या दिव्यांच्या प्रकाशाने परिसर आणखीनच सुंदर दिसत असेल. काही पावलं चालत येताच मंदिरापाशी पोहोचलो. 5 पायऱ्या चढून त्या मंदिरात प्रवेश केला. मुख्य मंदिरात मधोमध भगवान शंकरांची भव्य शिवपिंड आहे. पिंडीच्या बाजूलाच नंदी आहे. पिंडीमागे शिवपार्वती व बालगणेशाची मूर्ती नव्याने निर्माण करण्यात येते. सोबतच त्याच्या दोन बाजूंना प्रत्येकी 6-6 अशा 12 ज्योतिर्लिंगांच्या प्रतिकृती साकारल्यात. चारही बाजूने हे मंदिर खुलं आहे, त्यामुळे मुबलक प्रमाणात हवा व सूर्यप्रकाश मंदिरात येतोय. त्याने आणखीनच प्रसन्न वाटतंय. दर्शन घेत पुन्हा आश्रम परिसरात आलो. नदीकाठी जायचं तर होतं, पण त्याकडे जायचं प्रवेशद्वार सध्या बंद असल्याने तिथून जाणं काही शक्य झालं नाही. थोडी चौकशी केल्यावर समजलं की आश्रमाबाहेरूनच बाजूने एक छोटीशी पायवाट नदीकडे घेऊन जाते. मग काय, आता इतक्या लांब आलोय तर नदीला जायचंच या निर्धाराने छोट्याशा कच्च्या पायवाटेने नदीकडे निघालो. घनदाट जंगलाने वेढलेल्या पायवाटेने विकेश आणि मी पुढे चाललोय. वाटेत काही ठिकाणी स्थानिक गावकऱ्यांनी शेतीची लागवड केलेली दिसते. पायवाटेने थोडं पुढे आल्यावर 2 मिनिटांमध्ये शिवमंदिराच्या मागच्या बाजूला आलो. तिकडून मग पुन्हा पायवाटेने नदीकडे निघालो. पुढचा रस्ता उतरणीचा लागला. याने एक अंदाज आला की आम्ही आता नदीजवळ पोहोचलोय. आश्रमापासून 3 ते 4 मिनिटांनी नदीकडे पोहोचलो. डाव्या बाजूने बारवी धरणातून वाहून येणारं पाणी शांतपणे प्रवाहित होतंय. नदीकिनारी लहान मोठ्या आकाराचे खूप सारे दगड आहेत. अतिमुसळधार पावसाच्या वेळी नदीपात्र संपूर्णपणे भरलेलं असू शकतं. तिकडच्या एका खडकावर थोडा वेळ बसून मी आणि विकेश गप्पा मारू लागलो.
मित्रांनो, आम्ही नदीकाठी थोडं थांबलो या साईडला आणि ट्राय करतो आम्ही आश्रमाच्या बाजूला जाण्यासाठी या खडकांमधून वाट काढून. असेल ना काय रे रस्ता विकेश?
हा रस्ता आहे.
रस्ता आहे ना? तर एक वेगळाच ॲडव्हेंचर आणि जे न ठरवलेल्या गोष्टी आम्ही आज करतोय. काय रे?
वेगवेगळ्या आकाराची दगडं खूपच ओबडधोबड व टोकदार आहेत, त्यामुळे एकेका दगडांवर सांभाळूनच पाय टाकत पुढे चाललोय. दगडांमधून वाट काढत अखेर त्या घाटाशी पोहोचलो. आश्रमाकडून येणाऱ्या पायऱ्या दिसल्या, तसंच बाजूची ध्यानवास्तू जिथे मगाशी थांबलेलो तीही इथून दिसली. नदीच्या किनारी जाण्यासाठी काही पायऱ्या उतरून जाऊ लागलो. काठाशी थांबून नदी व परिसर पाहू लागलो. इथे आल्यावर असीम शांतता लाभली. पक्षी मनसोक्तपणे किलबिलाट करतायत. आजच्या या धावपळीच्या जगात अशी शांतता मिळणं, तेही शहरानजीक, हे चित्र आता खूपच दुर्मिळ होत चाललंय. अशा शांततेमुळे मन खूपच हलकं व प्रसन्न होऊन जातं. निसर्गाचा प्रत्येक घटक आपल्याशी संवाद साधत असतो, फक्त आपल्याला त्यात स्वतःला समर्पण करून जाणता आलं पाहिजे. नदीमध्ये खूप सारे मासे आहेत. नदीचा तळ अगदी स्पष्ट दिसतोय. आपण ज्या पुलावरून प्रवासाला सुरुवात केलेली तिथून काहीच अंतरावर ही नदी उल्हास नदीला जाऊन मिळते. आकाशातले ढगांचे पुंजके बऱ्याच वेळ एकाच जागी समूहाने घोळका करून सुस्तावलेत. आम्ही बऱ्यापैकी लख्ख ऊन पडल्यावर साधारण 11च्या सुमारास इथे आलो. अगदी काही पायऱ्या उतरून लगेच येणं आम्हाला अपेक्षित होतं, पण फक्त इथे येणारं प्रवेशद्वार बंद असल्याने एवढी कसरत करावी लागली. पण कधी कधी आयुष्यात सुद्धा अशा न ठरलेल्या गोष्टींना सामोरं जावं लागत असल्याने भन्नाट अनुभवांची शिदोरीच बांधली जाते. रखरखत्या उन्हाची किरणं पडल्याने पाणी चांगलंच चमकून निघालंय.
काठाच्या उजवीकडे आलो, जिथे एक छोटीशी वास्तू दिसली. तिथे एका छोट्याशा देवळीत श्री स्वामी भगवानंद परमहंस महाराजांची मूर्ती आहे, ज्यांनी या आश्रमाची स्थापना केली होती. सध्या काचबंद दरवाजामुळे मूर्ती कॅमेऱ्यात व्यवस्थित दिसत नाहीये. त्या बाजूलाच एका कठड्यावर काही देवतांच्या प्रतिमा आहेत. हा सुद्धा आश्रम परिसराचाच एक भाग आहे. इथला परिसर सुद्धा हिरवाईने नटलाय. या जागा मगाशी वरच्या ध्यान सभागृहामधून सुद्धा पाहिलेल्या. काटेरी कुंपण घातल्यामुळे आम्हाला बाहेरूनच ही जागा पाहता आली. मन जरी करत नसलं तरी नाईलाजास्तव आता आम्हाला या जागेची रजा घ्यावी लागली.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बदलापुरातल्या दहागावमधला परमहंस आश्रम पाहिलं. आश्रमाचा परिसर खूप शांत आणि स्वच्छ आहे आणि सोबतच तिकडे एक शिवमंदिर आहे आणि 12 ज्योतिर्लिंग आहेत. तर तिकडे सध्या सुशोभीकरणाचं काम सुरू आहे आणि खूप सारे सुशोभीकरण सध्या तिकडे सुरू आहेत. त्यासोबतच आपण त्याच्या मागेच असणारी बारवी नदी पाहिली. बारवी नदीच्या काठी आपण थोडा वेळ घालवला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हीसुद्धा कधी या बदलापूर टिटवाळा रोडवर आलात तर या परमहंस आश्रमाला नक्की भेट द्या. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन आणि गमतीदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.